नमस्कार, मी डॉक्टर विशाल कोरडे, दिव्यांग सोशल फाउंडेशनतर्फे दिव्यांग बांधवांनी तयार केलेल्या राख्या आम्ही वितरित करतोय आणि आज आमचे सर्वांचे लाडके नेते अनुप भाऊ धोत्रे यांच्याकडे आलो आहे आणि त्यांना खूप आनंद झाला या राख्या पाहून. सर, काय वाटतं या राख्या पाहून?
दरवर्षीप्रमाणे आमचे बंधू डॉक्टर विशाल कोरडे हे दिव्यांग सोशल फाउंडेशनचं काम करतायत. त्यांच्या राख्या असतील, त्यांचे दिवे असतील, या दिव्यामध्ये जरी कुठेतरी त्यांच्या जीवनामध्ये दिव्यांग आहे म्हणून काही एक दुःख आहे, परंतु कलेमध्ये, आपुलकीमध्ये त्यांच्या राख्या आणि त्यांच्या दिवेमध्ये कुठेही काही कमतरता नाही आहे. मी सगळ्यांना विनंती करेल, त्यांनी एक रेकॉर्ड एकवीस हजार राख्या या बनवल्या आहेत. या राख्या आपण सगळे घेऊन त्या फाउंडेशनला, त्यांच्या फाउंडेशनला आपण सपोर्ट कराल अशी अपेक्षा करतो. दरवर्षी ते माझ्याकडे येतात, मला भेटतात, आपुलकीचे दोन शब्द बोलतात आणि या माध्यमातून या राखीला एक विशेष महत्त्व हे आहे. मी आपल्याला विनंती करेल की आपण या फाउंडेशनला सपोर्ट कराल एवढी आपल्याकडनं अपेक्षा आहे. धन्यवाद.